शेतकऱ्याच्या ज्या लहान लहान चुका होतात त्या लहान लहान चुका टाळाव्या. आपल्या घरात येणारे जे व्हेटरनरी डॉक्टर आहेत येऊपर्यंत आपण काय घरगुती प्राथमिक उपचार करू शकतो जेणेकरून तो आजार वाढणार नाही किंवा त्याच वेळी थांबेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर दीपक अशोक कोटगिरे. आपण आज बघणार आहोत किफायतशीर दूध धंदा व्यवस्थापन व जनावरांचे घरगुती आयुर्वेदिक उपचार ह्या पुस्तकाबद्दल माहिती. तर माझे वडील डॉक्टर ए पी कोटगिरे सरांनी त्यांच्या अनुभवातून हे पुस्तक लिहिलेलं आहे, जेणेकरून दूध धंदा परवडण्यासाठी शेतकऱ्याच्या ज्या लहान लहान चुका होतात त्या लहान लहान चुका टाळाव्या. आपल्या घरात येणारे जे व्हेटरनरी डॉक्टर आहेत ते येऊपर्यंत आपण काय घरगुती प्राथमिक उपचार करू शकतो जेणेकरून तो आजार वाढणार नाही किंवा त्याच वेळी थांबेल, ह्यासाठी ह्या पुस्तकात सर्व माहिती दिलेली आहे. दूध धंदा असा विषय आहे की त्याच्याबद्दल आपण मूलभूत माहिती काहीच घेत नाही किंवा माहिती आपल्याला मिळत नाही, तर त्यासाठी हे पुस्तक फार महत्त्वाचं आहे. या पुस्तकात आपण काय दिलेलं आहे, सर्वसाधारणपणे आता एखादा आपण गोटा चालू करणार आहोत किंवा गोटा चालू आहे तर आपल्या चुका काय होतात, गोट्याची रचना कशी असली पाहिजे, हे प्रत्येक लहान लहान गोष्टीची आपण ह्या पुस्तकात माहिती दिलेली आहे. एखादी म्हैस आहे, ही म्हैस व्याल्यानंतर वार पडत नसेल तर वार पडण्यासाठी घरगुती उपाय काय केले पाहिजेत, वार म्हणजे नेमकं काय, जर जनावर धार देत नसेल तर धार देण्यासाठी आपण घरगुती उपाय काय केले पाहिजेत, किती वेळात धार काढली पाहिजे, धार काढताना काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून मस्टायटिस होणार नाही, ममायटिस सारखे आजार होणार नाहीत किंवा झाले तर काय करायला पाहिजे. त्यानंतर ते वासरू मोठं होत असताना त्याला नेमकं आपण दूध किती महिने द्यायला पाहिजे, तर दंताचं औषध कधी घातलं पाहिजे, हाड वाढीसाठी काय करायला पाहिजे, आजारी पडूच नये ते वासरू म्हणून काय केलं पाहिजे, आजारी पडल्यानंतर घरगुती काय उपाय केले पाहिजेत, लसीकरण कधी केलं पाहिजे, डॉक्टरांना कधी बोलवलं पाहिजे, याबद्दल बेसिक गोष्टी आपण सगळ्या दिलेल्या आहेत. माझं चक्र म्हणजे काय किंवा माझं चक्र आल्यानंतर कितव्या दिवशी त्याला गाभ घातलं पाहिजे, गाभ राहण्यासाठी काय करायला पाहिजे, त्याचप्रमाणे अंग बाहेर येऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे, अंग बाहेर आलं तरी काय काळजी घेतलं पाहिजे. त्यानंतर परत आपण त्या स्टेजला आलो की वार अडकणे किंवा वासरू जन्मणे. पण लहान लहान गोष्टीबद्दल आपण मूलभूत माहिती ह्या पुस्तकाच्या पहिल्या भागात दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या भागामध्ये आपण जनावरांचे सर्व जे आजार आहेत जसं की लाथा मारणे, पाना सोडणे, मस्टायटिस, गाभण तक्रार, सडात मांस वाढणे, चामखीळ, त्यानंतर तांबवा, गोचीड, पिसवा, लंपी, नवीन नवीन जे आजार आहेत, त्याचप्रमाणे स्किन डिसीज आहेत, पिशवी वाढीसाठी गाभण, ए टू झेड आजार, त्याला घरगुती उपाय काय किंवा डॉक्टर येऊपर्यंत काय करायला पाहिजे हे या पुस्तकात आपण दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याबरोबरच पशुमित्र किंवा प्रत्येक जनावरांच्या डॉक्टरकडे हे पुस्तक असणं गरजेचं आहे.